आपण पाहत आहात news marathi 15.
ठळक बातमी, विचार नवीन.
जळगाव जिल्ह्यात आलेल्या तुफानी वादळ आणि पावसामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने केळी पिकांचे प्रचंड नुकसान केले आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाचा दौरा करून शेतकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने शासकीय मदत देण्याचे आश्वासन दिले आहे. या दौऱ्यात पालकमंत्र्यांसोबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, चोपड्याचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे तसेच जळगाव पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. न्यूज मराठी 15साठी पुरुषोत्तम पारधे, जळगाव. आपण बघत आहात news marathi 15 हे आमचं लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला लेटेस्ट अपडेट मिळू शकतील. न्यूज मराठी 15 लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात news marathi 15.